तालुक्यामध्ये आपल्या बडतर्फीचं एक पत्र व्हायरल होतंय त्या संदर्भात काय सांग तर बडतर्फचं पत्र मला तर अजून मिळालं नाही पण सोशल मीडियावरच्या मार्फत मला अनेक जणांची फोन आले की असं असं पत्र माझं पक्ष जी प्रमुख आहेत आमचे त्यांना विनंती राहील अजूनही विनंती राहील की असे पत्र त्यांनी आधी मला पाठवे म्हणजे मला कोणी प्रश्न विचारला त्याचं मला उत्तर देता आलं पाहिजे आणि राहिलं मला बडतर्प केलं तर त्यातलं जी कारण आहे की मी पक्षविरुद्ध काम केलेलं आहे त्यांनी तेवढं फक्त सिद्ध करावं बाकी तर सगळ्या गोष्टी मी मान्य करेन पण माझ्यावरती एखादा खोटा आरोप असेल की मी पक्षविरुद्ध काही काम केलेलं आहे तर ही मला कधीही मान्य नसणार या बडतर्फी मागे काही राजकारण आहे असं वाटतं का साजिक आहे ना जे प्रश्नाचं त्यांनी उत्तर दिलं नाही असं मला वाटतच नाही की मी पक्षविरुद्ध कोणतं काम केलं तर शंभर टक्के मला वाटतं की याच्या मागे कुठलं तरी मी कोणाला तरी रुतत असेल कदाचित त्याच्यामुळं मला या पक्षात काढण्याचा प्रयत्न आहे आजपर्यंत पक्षाचे जेवढे कार्यक्रम होतात प्रोटोकॉलप्रमाणे मी जिल्हाध्यक्ष म्हणून मला तिथं बोलवलं झालं पण मला कधीच त्यांनी आमंत्रण देत नसायचे मला ते द्वारे कळायचं की आज कार्यक्रम आहे मग बऱ्याच जणांना वाटतो मी तिथं नसावं कदाचित ही प्रॉब्लेम होत असल्यामुळं मला बडतर करण्यात आले पण मी पक्षाचं कधीच आजपर्यंत कोणतंच गोष्ट विरोधात केलेली नाही लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण प्रत्येक दौऱ्यामध्ये सक्रिय होता प्रत्येक दौऱ्यामध्ये टिंगुर्णे असेल किंवा माडा किंवा इतर कोणत्याही तालुक्यामध्ये आपण सक्रिय दिस सक्रियपणे दिसून येत होता वरिष्ठ पातळीवरून हो आतापर्यंत आपल्याला याविषयी काय विचारणा झालेली आहे का बडतरपी मागे काय कारण किंवा राजकारणाविषयी काय विचारणा झालेली आहे का, का, का नाही जसं मी आधीच सांगितलं की मला बडतरप करताना नाही मला माहीत होतं आणि बडतर्फ केलेलं जी मला पत्र मिळाली करने करने की पत्र सुद्धा मला ॲत पर्सन कडून कोणाकडूनच मिळालं नाही हे मला सोशल मीडियाद्वारे लोकांकडून कळालं की मला केलं वरिष्ठांकडं काही दाद मागणार आहे का पक्ष संघटनेत नाही आमच्या सगळ्यांचे मी ज्यांना नवीन युवकांचे गॉडफादर म्हणतो असे आमचे चंद्रकांत मी यांना विनंती करेल की असा अन्याय कुठल्याच कार्यकर्त्यावर नाही झाला पाहिजे चंद्रकांत दादा सगळ्यांना सांभाळून घेणारच नाही बडतर्प करण्याचं कारण पण पाहिजे दादांनी माझं आजपर्यंत काम केलेलं आहे अगदी ते जे जे फार्म हाऊसवर जेव्हा आले होते घरी ता त्या टायमा सुद्धा त्यांनी आमच्या कामाचं युवकांचं आणि युवा हो मोर्चाचं कौतुक केलं होतं की चांगल्या पद्धतीने जिल्हा आणि त्यांची सर्व टीम काम करते पक्ष म्हणजे पालकमंत्री कौतुक पा करतात ते आता बाकी त्यांचं मला माहीत नाही असं काय सध्याची जी लोकसभा निवडणूक आहे त्या लोकसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी जारांगी फॅक्टर दिसून आला आणि त्याच अनुषंगाने सुद्धा आपण जारंगी पाटील यांची सुद्धा भेट घेतली होती त्याचं कुठंतरी कारण या बडतर मागे दिसून येते का पक्षातले जी मला सिनियर आहे काही अनेक मोर्चे आहेत अनेक मोर्चामध्ये मला काही आदेशांचा असा फोन आला होता की तुम्ही त्या जरांगे पाटील साहेबांचा जो मोर्चा आहे जो त्यांचं कुपोषण आहे तर तुम्ही तिथं जाता आहे तर तुम्ही पक्षाच्या विरोधात काम करता तर मी वैयक्तिक म्हणलं की मला मी तर मला वाटत नाही की मी काय असं पक्षाच्या विरोधात करतो सर्व मराठा समाजाच्या ह्या विषय मागणी मी एक समाजाचा घटक म्हणून सगळ्यांसोबत जातो आहे आणि मी नुसतं मराठा समाजासाठी नाहीत ह्याच्या आधी धनगर समाजासाठी पण जे आरक्षण चौंडीमध्ये घेतलं होतं त्याच्यात सुद्धा मी प्रामाणिकपणे गेलो पण मागणी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला अधिकार आहे आणि ते अधिकार वापरणं लोकशाहीमध्ये मला वाटतं चालतं ह्याच्यात काय असं पक्षाविरुद्ध मी कोणतं काम केलेलं नव्हतं त्या गोष्टीला धरून तर मला बडतर करता तरी अत्यंत चुकीची गोष्ट आहे सध्या आपल्या बडतर मी मागे खासदार रणजित सिंह म्हणजे जे माजी खासदार आहेत सिंह नाईक निंबाळकर यांचा कुठंतरी हात असल्याची करमाळा तालुक्यामध्ये चर्चा आहे याविषयी काय सांगू आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब ह्यांना मी अगदी माझे गुरुवर्णीय समजत असतात त्यांच्यासाठी मी अनेक वेळेस काम केले अनेक वेळेस अपमान ही सहन करून एक पाऊल मागं घेऊन काम केलेलं आहे आत्तापर्यंत त्यांनी जेवढी जबाबदारी पक्षाची मला दिलेली मी ती स्वीकारली गेल्या पाच वर्षामध्ये खासदार साहेबांकडनं मी जेवढी कामाची मागणी केली त्यातले अनेक मोठे काम टाळण्यात आले मी कधी त्यांच्यावर त्या गोष्टी नाराजगी केली नाही पक्षामध्ये नवीन नवी भरती करत असताना सुद्धा आम्ही त्यांच्यावर कधीच नाराजगी व्यक्ती केली आमचं शेवटपर्यंत हेच मत होतं की पक्ष वाढणं हे गरजेचं आहे पक्षाची देशात सत्ता येणे हे गरजेचं आहे त्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे असतं पण त्यांनी काही गोष्टीत आम्हाला विश्वासच घेतला नाही आणि खासदार साहेबांना मी वारंवार तालुक्यातल्या जी घडामोडी आहेत ज्याच्यामुळे ग्राउंड लेवलचं एक वेगळं राजकारण असतं स्थानिकचं एक वेगळं राजकारण असतं मी त्यांना सांगितलं होतं पण त्यांनी ती कदाचित समजून घेतलं नाही किंवा त्यांना मी सांगतोय हे कदाचित पटलं नसेल तुम्ही दुसऱ्या पक्षात कुठल्या जाणार तर जगतापगत वाढणार माझा सुरुवात ही जगतापगतात झाली आणि पक्ष म्हणून मी भारतीय जनता पार्टी हा पक्ष निवडली मी आजपर्यंत पक्षाचा आणि गटाचा दोन्ही काम करत आलो आणि गटसुद्धा ह्या पक्षामध्ये मिळूनच काम करतो तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पक्षामध्ये दोन गट असायचे कधी कोणतं मुंडे साहेबांचा आजच्या गडीला फडणवीस साहेबांचे सा। असे गट असतात पण याच्यात कधी विरोध नसतो गटाने प्रामाणिकपणेने पक्षाचं काम केलं पक्षाने का डावल दे मी म्हणेन पक्षाने नाही डावलं कदाचित काही स्थानिक नेत्यांनी ने आणि वरिष्ठ काही नेत्यांनाही ने जमलं नाही किंवा पटलं नसेल तर त्यांनी डावलं पण आज मी गटाचं प्रामाणिकपणे काम करेन आणि पक्षाचं सुद्धा करण्याचा चांगला प्रयत्न करेन आता सध्या तुम्ही ज्या प्रकारे म्हटलं की मी बी जे पीमध्ये काम आणखी सुद्धा करत राहणार आहे खासदार दहेशील मोहिते पाटील यांनी सुद्धा त्यांना उमेदवारी नाकारल्यानंतर शेवटपर्यंत ते म्हणत होते की मी बी जे पी सोबतच राहणार आहे आणि तिथूनच मला अपेक्षा आहे परंतु शेवटपर्यंत त्यांचा विचार न केल्यामुळे त्यांना सर्ती शेवटी कुठेतरी राष्ट्रवादीचा पर्याय निवडावा लागला या या ठिकाणीसुद्धा आपली कुठेतरी कुचंबना होईल का फ्युचरही मी काय सांगू शकणार नाही आदरणीय धैर्यशील भैया ह्यांनी पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं खासदारकीमध्ये किंवा लोकसभेमध्ये पण मोहिते कुटुंबाचं एक मोठं योगदान होतं आमदार की सुद्धा त्यांनी तिथे स्थानिक मध्ये राम सातपुते साहेबांनी त्यांचा मोठे कुटुंबाचा मोठा त्या गटाचं मोठं काम होतं हे आपण कुणीच ना करू शकत नाही आणि पक्ष पक्षप्रमुख सुद्धा ही गोष्ट ना करत नाही वारंवार त्यांनी त्या गोष्टीवरती मागणी केली होती पक्षांनी ती त्याची का दखल घेतली नाही आता ती मला तेवढ्या लेवलचं माहीत नाही पण तसंच सातत्याने होऊ नये एवढीच मी पक्षप्रमुखांकडं विनंती म्हणजे आपल्या बाबतीत तसं होईल का असं वाटतंय का तसं कारण की तुम्ही ॲज अ आता कार्यकर्ता म्हणून त्यामध्ये जरी काम करत असला आपलं कार्यक्षेत्र मोठं आहे आपला गट मोठा आहे आपल्या गटाची आणि कार्यक्षेत्राची जर म्हणजे त्या त्या प्र त्या प्रमाणातच आपल्याला जर दे न्याय देण्यात नाही आला निवड़का, निवड़का। आ, तर आपण स्वतः पुढील पर्याय निवडल का निवडाल का हो प्रत्येक जणाला त्यांच्या राजकीय जीवनात काही आके आ आकांक्षा असतात त्यांना एक त्यांचं फ्युचर ठरलेलं असतं आणि ते फ्युचर लोकांसाठी त्यांनी सॅक्रिफाईज काय अनेक गोष्टी केलेल्या असतात आम्हीसुद्धा काम करत असताना भविष्यात लोकांचे जी गरजा आहेत ती चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्यात यावे केंद्रीय केंद्रामध्ये प पक्षाची सत्ता आहे राज्याची सत्ता आहे नसतानासुद्धा आम्ही काम केलं आणि पक्षाने सुद्धा ते स्वीकारलं होतं आमच्या सगळ्या बाबतीत पण जर त्यांनी न्याय नाही दिला तर शेवटी कुणी असू दे त्याला आपलं राजकीय करिअर करत असताना लोकांचे कामं करण्यासाठी पर्याय मार्ग निवडावं लागतात पण माझ्यावरती तशी परिस्थिती येऊ यु, येऊ नये हीच मी पक्षाकडे विनंती कर करेन त्यांनी ह्या गोष्टीची दखल घ्यावी लोकसभेमध्ये एकंदरीत बी जे पीला मोठा फटका बसलेला दिसून येतो परंतु आता करमळा विधानसभा मतदारसंघाचा जर विचार करायला झाला तर या ठिकाणी जगतापगट हा प्रत्येक वेळेस किनमेकर ठरलेला आहे म्हणजे सत्ता कोणाच्या हाती द्यायची किंवा कुणाच्या हाती नाही द्यायची हा एक महत्त्वाचा घटक किंवा फॅक्टर जगताप गट गट ठरवतो त्या अनुषंगाने आपली वाटचाल कशाप्रकारे असणार आहे बघा दोन हजार एकोणीस साली ह्या करमाळ तालुक्याचे अनेक राजकीय घडामोडी बदलले आहेत की आपण कुणीच नाकारू शकत नाही मी प्रामाणिकपणे दोन हजार एकोणीसला लोकसभेला भारतीय जनता पार्टीचं काम केलं आणि पाच वर्षात मी कोणतीच अपेक्षा ठेवली नाही आणि पक्षाकडे मी कधीच मागणी केली नाही शेवटच्या टप्प्याला पक्षाला कुठंतरी जाणवलं की हो युवक हा पक्षामध्ये कमी सक्रिय होतोय म्हणून मला जिल्ह्याची त्यांनी जबाबदारी दिली आणि मी ती प्रामाणिकपणे पार पाडले आमदारकीच्या बाबतीत जर पाहिलं गेलं तर ह्या तालुक्याचे पहिले आमदार हे ना कायला नामदोर साहेब हे कुणीच नाकारू शकत नाही आणि सगळ्यात लॉंग टर्म आमदार म्हणून सुद्धा नामदेव साहेब सगळ्यात जास्त मतांनी निवडून आलेले आमदार जेवंद डगत साहेब आहेत सगळ्यात कमी वायांनी निवडून आलेले सुद्धा आमदार म्हणून जेवंदो जगत साहेब आहेत आणि अपक्ष आमदार म्हणून सुद्धा त्यांची निवड ह्या तालुक्याने केलेली त्या टायमाला पक्ष सोडून निवड करणं ही खूप मोठी गोष्ट होती शिवसेनेचे पहिले आमदार अधिकृत शिवसेने पक्षाचे आमदार म्हणून जयंत डाव साहेबांना हे केलं हा पक्ष आजपर्यंत जनतेमध्ये पन्नास पंचावन्न वर्ष आमदारकी हे करतात जबाबदारी घेत आलेला आणि जनतेने त्यांना ही जबाबदारी दिलेली ही दिले काय कुणी अशी आल गळ्यात अशी जबाबदारी नसते जनतेला सुद्धा कळतं की प्रामाणिकपणेने काम कोणतेही जातीवाद न करता पक्षभेद न करता की ह्या तालुक्याचं जगताप घराने नाही आणि गटाने म्हणू हे काम पार पाडलेले म्हणून म्हणून आम्हीसुद्धा भविष्यात सगळे युवक असतील प गटाचे जुने काही लोक असतील ज्येष्ठ लोकं असतील आमचे जे वरिष्ठ नेते असतील पक गटामधले हे गटप्रमुख आदरणीय जेवतो डॉक्टर साहेबांना विनंती करणारे की आपण आमदारकीमध्ये सक्रिय राहणं गरजेचं आहे आणि तसं आम्हाला मी जगताप गटाचा एक सगळ्यात लहान आहे कमी वयाचा कार्यकर्ता प्रामाणिक आहे मी माझं जास्त लोकात उठणं बसणं आहे मला त्याच्यामध्ये हे जाणवतो सुद्धा की लोकांची सुद्धा आणि जुन्या लोकांची सुद्धा इच्छा आहे तीन पिढ्याचे किंवा तीन जनरेशनचे लोक ह्या गटामध्ये आज सुद्धा आहेत आणि भविष्य काळामध्ये जर साहेबांनी ग्रीन सिग्नल दिला आमची अपेक्षा होती की पक्षांनी ह्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे होती पण जी गोष्ट घडल्या ती घडली पण आदरणीय साहेबांचं ग्रीन सिग्नल दिलं तर शंभर टक्के भविष्य जगतापगटाला आहे आणि लोकांची सुद्धा ही इच्छा आहे करमळा विधानसभा मतदारसंघाचा विचार करता जगतापगट जसा इथं किंगमेगर ठरतो त्याच अनुषंगाने आता लोकसभा म लोकसभेच्या तोंडावरच आपले भारतीय युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष चंद्रकांत राकुंडे यांनी राजीनामा दिला होता आणि आता विधानसभेच्या तोंडावरच आता आप आपणाला पक्षातून बडतर्फ केलेला आहे याचा आणि बी जे पी तर आता करमाळ विधानसभा मतदारसंघात त्यांचा उमेदवार उतरवण्याच्या तयारीमध्ये आहे किती बी जे पीला याचा सगळा तोटा सहन करावा लागणार आहे भारतीय जनता पार्टीचे करमाळ तालुका अध्यक्ष चंद्रकांत भैया राकुंडे हे माझ्यापेक्षाही आधीपासून पक्षाचं काम करतात प्रामाणिक कार्यकर्ते ते संघाचे सुद्धा कार्यकर्ते होते त्यांचंसुद्धा सुद्धा युवकात उठणं बसणं चांगल्या पद्धतीने त्यांनी वारंवार स्थानिक लेवलच्या काही अडचणी माझ्यापाशी मांडल्या होत्या मी तालुक जिल्हा अध्यक्ष म्हणून तालुका अध्यक्षांची जी अडचणी ती फादर बॉडीचे जिल्हा जिल्हाध्यक्षापैा मांडल्या होत्या खासदारसाहेबांपैकी मांडल्या होत्या वरिष्ठ लोकांपैकी मांडल्या होत्या पण ती कधी त्यांना सोडवण्यात आल्याच नाही आणि अशा जो माणूस कर्तृत्ववान असतो ज्याचं कार्य चांगलं असतं तो, तो, तो हे जास्त दिवस सहन करू शकत चंद्रकांतभाई यांना मी अनेक वेळा विनंती केली जिल्हा कक्ष म्हणून त्यांना विनंती केली होती की, की तुम्ही नका राजीनामा देऊ पण ते म्हणले आता हे सहनशीलतेच्या त्याच्या बाहेर आणि त्यांना सुद्धा न्याय नाही मिळाला त्याचं मला अजून सुद्धा दुःख वाटतं की एक चांगला कार्यकर्ता गेला कदाचित का ते जर युवा मोर्चामध्ये त्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये असले असते तर आम्हाला अजून सोपं झालं असतं काम काय